नमस्कार मैत्रिणींनो, Aaru and Mumma ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थोडं बाहेर जाणार आहे. आता रुद्राला थोडी शॉपिंग करायची आहे आणि आपण कुठेतरी जाणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
आता मी माझ्या बाबांच्या घरी आले, पप्पांच्या मामाच्या घरी. हाय कर आरू. हाय. बाबा हाय करा. पप्पा हाय करा. बाबा हाय करा.
ही मामांची मुलगी आहे देऊ.
हाय.
कशी आहे देऊ?
बरी, तू कशी आहे?
मी पण मस्त मजेत आहे.
कुठे गेली होती मग आज?
आज का तुमच्याचकडे आलो. ते मम्मीचं चालू होतं कधीच या घराकडं, मग आलो भेटायला.
मला समजलं पण.
काय करताय आत्या तुम्ही?
आम्ही करतोय खिचडी.
खिचडी का? कशी केली तुम्ही खिचडी? सांगशाल का काय काय
आम्ही मसाल्याची खिचडी केली, मसाल्याची.
काय काय टाकलं त्याच्यात आता?
आम्ही आता मोहरी, जिरे,
ते
आधी टाकलं तेल, मग तेल तापू दिलं, मोहरी, जिरे, मग लसूण, कांदे, टोमॅटो, बटाटे.
आता त्याच्यात गरम पाणी टाकशाल का थंड?
थंडच टाकणार आहे.
हो का?
त्याच्यामध्ये स्पेशल मसाला.
कोणता वापरला मसाला? कोणता मसाला?
खानदेशी खिचडी मसाला.
हो का? अजून काय काय करणार आहेत तुम्ही?
आम्ही करणार आता गिलक्याची भाजी.
बाबा, अरे
रुद्र.
असं होय.
उत्तल बत्तल. ते मधुरा रेसिपी लागते आता 1 वाजता.
15.5 लाख रुपयाला फ्लॅट 2 लाख रुपये 1.5 लाख 15.5, 2 17.5, 19.5, 15 19.70, 19.80 मध्ये पडला तो फ्लॅट. बरं का? 50 बी घेतला त्यांनी, ऑन कॅश घ्यावा लागला तो फ्लॅट.
घे ना तू.
परफेक्ट.
विचार आजीला.
मधलं एरिया
माऊ गेली मरून, माऊ गेली मरून,
आता समजा 12 बाय 16च आहे.
माऊ गेली गाडी खाली. त्या पोरींनी दिली गाडी घालून तिच्यावर.
म्हणजे आता समजा तुम्हाला आता ही भिंत
हा छोटी माऊ,
किती? 1 फूट असणार 9ची भिंत आहे ना?
तुला इथं यायला आवडतं का ग आरू? ए आरू,
तू जेवण करून जाणार आहे का इथून?
आणि प्लास्टर वगैरे करून 8
काय खाऊन जाणार आहे?
इंच.
भाजी पोळी, खिचडी,
असं एरिया ते असं नाही धरीत आता.
गिलक्याची भाजी.
आता हा रूम आहे ना, इथून बाहेरून तो शाळा आणि हा शाळा हा.
काय काय खायचं तुला? गिलक्याची भाजी खायची का? गिलक्याची भाजी. मग आता आपण गिलक्याची भाजी टाकू.
भिंती बी राहतात.
हं, आता खाली
भिंती येऊनच गेली.
भिंती.
तुला टाकता येते का? तो चटका बसल ना, चटका बसल्यावर मग स्कूलला गेल्यावर तुला लिहिता येईल का?
नाही, कधी कधी आता नवीन बांधकामाला काय प्रॉब्लेम माहिती का? लगेच जर 700 एरिया सांगितला आहे ना, लगेच तो काय म्हणतो माहिती का?
लिहिता नाही येणार ना स्कूलला गेल्यावर.
कॉन्ट्रॅक्ट एरिया 580.
हा, तुला भाजी बनवता येते का?
मग हे भिंतीचे पैसे काढून घेतले.
काय टाकायचं भाजीत आधी?
नाही, हा ते तर काढायलाच राहतो त्यांनी.
तेल. हा, तू बस इथं, मग आपण तेल टाकू भाजीत.
तो देताना 700 लावताना तो 700, आपल्याला 750 जर लावलं, मग तो पेंट हाऊस होऊन जातो डायरेक्ट मोठं गोडाऊन सारखं.
आता मी पोळ्या करतीये. आत्यांनी खिचडी भाजी केली.
नाना, धुळामा अजून बी स्वस्त आहे, भरपूर आहे धुळामा. आज पण जर रो हाऊस लेवल गेले ना, तर 20-22 लाख रुपयापर्यंत धुळाला एकदम स्टँडर्ड रो हाऊस भेटेल. धुळ्याला डुप्लेक्स रो हाऊस 20-22 लाख रुपयात भेटून जातो, एकदम स्टँडर्ड.
मामा तर म्हणले खर्च केला म्हणते त्यांनी.
बस
ही दीदीने पोळी केलेली आहे आता.
ते बाईचं घरी बी असतं ना, दीड कोटीचं घर आहे ते. आणि धुळ्यामध्ये ते जर 1.5 कोटीला पोहोचायला नाही का 50,000 रुपये रिकन्स्ट्रक्शन येऊन जाईल ते.
तरी नाही होणार.
आणि आता इथं 1 BHK flat जर घ्यायला जायला, 800 स्क्वेअर फीटचा जर 1 BHK flat ज्याच्याकडे आहे, रिकन्स्ट्रक्शनला येऊन गेला ना तो, त्या फ्लॅटची जर व्हॅल्यू 20 लाख रुपये.
दात गिळून लागले.
हा, मग जोडून घे, जाऊ दे.
गिळून घेऊ. अजून एक हलतोय, तो पण गिळून घेऊ.
आरू, पोळी देऊ का तुम्हाला? देऊ काय देऊ?
जेवती आरू, जेवती बाई.
जेव बाबू जेव. लोणचं देऊ? हा.
आम्ही ते मिसळ खायला गेलो तर आख्या दहीच्या वाट्यात खात बसली ती.
हम्म.
बघ,
आता आम्ही घरी चाललेलो आहे.
आता आम्ही घरी आलो, खूप उशीर झाला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, बाय बाय, आणि बाय बाय टाटा करा.
सबस्क्राईब करा
Bye bye.
आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला लवकरात लवकर येईल. तोपर्यंत bye bye.
Bye bye. Bye bye.